मनमाड-इंदूर रेल्वे मार्गासाठी संपादित करावयाच्या जमिनींसाठी नांदगाव आणि मालेगाव तालुक्यातील 21 गावात सर्वेक्षण सुरू करण्याचे निर्देश रेल्वे विभागाने दिले आहेत. नाशिक जिल्ह्यात मनमाड ते झोडगेपर्यंत या रेल्वे मार्गाचे अंतर 55 किलोमीटरचे असणार आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने यासाठी मंजुरी दिल्यानंतर रेल्वे मार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग आला आहे. मनमाड-इंदूर रेल्वे मार्गावर नाशिक जिल्ह्यात 7 ठिकाणी रेल्वे स्थानक उभारण्यात येणार आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड, अस्तगाव, पांझनदेव, खातगाव, नवसारी आणि भारडी या 6 गावात, तर मालेगाव तालुक्यातील चोंडी जळगाव, काळेवाडी, घोडेगाव, घोडेगाव चौकी, वरहाणे, मेहूळ, ज्वार्डी बुद्रुक, ज्वार्डी खुर्द, येसगाव बुद्रुक, संवदगाव, सायने, मल्हानगाव, चिखलहोळ आणि झोडगे या 16 गावात भूसंपादनासाठी सर्वेक्षण सुरू होत आहे. यासाठी केंद्र शासनाने सक्षम अधिकारी म्हणून भूमी अधिग्रहण विभागाचे उपजिल्हाधिकारी नाशिक यांची नियुक्ती केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.